हा हॅलो, बोल ना.
अरे कुठे आहे?
हे काय इथेच आहे श्रीरामपूरमध्ये.
उद्या येतोय तुमच्या श्रीरामपूरला. लय दिवसापासून म्हणत होता ना की श्रीरामपूर फिरवतो. उद्या बघूच तुमचं श्रीरामपूर.
अरे येऊ ना.
हॅलो, अरे ऐक ना, उद्या नको येऊस.
का रे?
म्हणजे आता आमचं श्रीरामपूर ते जुनं श्रीरामपूर राहिलं नाही रे, बदललं आहे आता खूप. कदाचित काही दिवसांनी जेव्हा नवीन श्रीरामपूर उभं राहील ना, तेव्हा नक्की बोलावेल तुला. हं? चल बाय.
का रे, का नाही बोलला त्याला?
त्याला इथं बोलावून काय दाखवू? ती पडलेली बाजारपेठ, पडकी घरं की पडकी दुकानं.
बरोबर आहे तुझं. हे सगळं चांगलं आहे का वाईट माहीत नाही आपल्याला, पण मला असं वाटतं या सगळ्यात माणुसकी नक्कीच हारली.